शिवाय. राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांचा.
वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने आमदार संजय बनसोडे यांचा सोमेश्वर मंदिर येथे भव्य नागरिक सत्कार. लातूर जिल्ह्यातील जळकोट येथे सकल लिंगायत समाजाच्या वतीने आमदार संजय बनसोडे यांचा आज भव्य नागरिक सत्कार करण्यात आला आहे. आमदार संजय बनसोडे यांनी जळकोट येथे लिंगायत भवन बांधण्यासाठी 2 कोटी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर करून दिला होता. त्यामुळे जळकोट येथील सोमेश्वर मंदिर येथे आमदार संजय बनसोडे यांचा सकल लिंगायत समाजाच्या वतीने भव्य नागरिक सत्कार करण्यात आला आहे. या सत्कारापूर्वी आमदार संजय बनसोडे यांच्या हस्ते सोमेश्वर मंदिरात निरंतर प्रज्वलित असणाऱ्या दीपाचे दीप प्रज्वलन करून सोमेश्वर महादेवाची महाआरती देखील करण्यात आली आहे. त्यानंतर सकल लिंगायत समाजाच्या वतीने गणपतराव धुळशेट्टे यांच्या कुटुंबियांनी आमदार संजय बनसोडे यांना शाल, फेटा, पुष्पहार आणि राष्ट्रसंतांच्या प्रतिमेची ट्रॉफी देऊन त्यांचा भव्य नागरिक सत्कार केला आहे. या प्रसंगी नगराध्यक्ष प्रभावती कांबळे, उपनगराध्यक्ष मन्मथ किडे, लिंगायत समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक गणपतराव धुळशेट्टे, लिंगायत समाजाचे तालुका अध्यक्ष शंकर धुळशेट्टे, अशोक कारभारी, सोमेश्वर सोप्पा, श्याम डावळे, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी, सर्व नगरसेवक, नगरसेविका व्यासपीठावर उपस्थित होते. तर या सत्कार सोहळ्यासाठी जळकोट शहरातील सकल लिंगायत समाजाच्या महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चांगल्या दिवशी अखंड शिवनाम सप्त्याच्या निमित्तानं राष्ट्रसंतांना आपल्याला अभिवादन या ठिकाणी करता आलं. माझ्या सर्व भक्तांना मी सांगू इच्छितो की राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांचे सुद्धा माझ्यावरती खूप आशीर्वाद होते आणि म्हणून भक्ती स्थळावर सुद्धा मी DPDC मधून आता तिथे निधी उभा करून दिलेला आहे. आणि नितीन गडकरी साहेब आल्यानंतर त्यांनी सांगितलं की एक चांगला प्रस्ताव तयार आम्हाला त्या ठिकाणी करून द्या आणि तो प्रस्ताव जर आमच्याकडे राज्य शासनाच्या मार्फत केंद्राकडे जर आला तर कोट्यवधीचा निधी सुद्धा उपलब्ध करून देऊ, हाही शब्द आम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे.